नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निवृत्ती, आप्पाश्री ॲग्रो एजन्सी देवळीकराड. आज परत एकदा तुमच्यासमोर नवीन कॉम्बिनेशनमध्ये माहिती शेअर करत आहे. आपल्या स्ट्रॉबेरी पिकाची वाढ होत नसेल, फुटवा होत नसेल किंवा थांबलेली आहे वाढ, खुंट झालेली आहे, याच्यासाठी एक स्प्रे घ्यायचा आहे आणि एक ड्रिपनी सोडायचं आहे. ते तुम्ही तुम्हाला मी दाखवतो. सुपरीच आहे, हे प्लांट बुस्टर म्हणून काम करतं. याचं प्रमाण आहे एकास दोन आहे. याच्यामध्ये आहेत तुम्हाला ॲमिनो ॲसिड आहे, प्रोटीन आहे, अजून एन्झामाइन आहेत. हे घ्यायचं आहे आणि दुसरं याच्यामध्ये मिक्सिंग घ्यायचं आहे. हे महाफीडचं महाग्रीन पंचवीस दहा दहा प्लस याच्यात पण मायक्रोन्यूटन आहेत. याचा पण स्प्रे घ्यायचा आहे. याच्यात कॅल्शियम पण आहे एकत्र मिक्स, त्याच्यामुळे कॅल्शियमची पण कमतरता भरून निघते. याचा स्प्रे घ्यायचा आहे. त्या दोघांचा एकत्रित करून स्प्रे घ्यायचा आहे. आणि बारा बत्तीस सोळा प्लस मायक्रोन्यूटन, ह्याच्यात पण मायक्रोन्यूटन आहेत. याच्यामध्ये तुम्हाला मायक्रोन्यूटन भेटतील ते झिंक, बोरान, फेरस आणि मॅग्नेशियम असे चार मायक्रोन्यूटन याच्यात मिळणार आहेत. आणि हे ड्रिपने तुम्हाला सोडायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या स्ट्रॉबेरी पिकाची जे एकसारखी वाढ होते, फुटवा चांगला होतो, काळोखी चांगली असते. धन्यवाद.